आतापर्यंत तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी कापूरचा वापर हा फक्त आरतीसाठी केला असेल, परंतु तुम्हाला माहित आहे का की ह्या कापराचे आरोग्यदायी देखील फायदे आहेत. त्वचा रोगापासून मूळ व्याधीपर्यंत, केसांपासून ते पोटाच्या विकारांपर्यंत अनेक व्याधींवर ह्या कापूरचा वापर आपण घरगुती विलाजामध्ये करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूरचे काय आरोग्यदायी गुणधर्म आहेत, कोणत्या कोणत्या व्याधींवर कशा प्रकारे आपण कापूरचा वापर घरगुती उपायांमध्ये करू शकतो, तसेच आयुर्वेदामध्ये कापुराचे काय गुणधर्म आणि कोणते कोणते प्रयोग सांगितले आहेत याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत, काही आजारांवर घरगुती उपाय तसेच काही वनस्पतींबद्दल माहिती सांगत असते, जे आपण रोजच्या दैनंदिन वापरामध्ये घरगुती विलाजामध्ये करू शकतो. तर कापूर, बऱ्याच वेळा आपण जेव्हा कापूर आरती करतो तेव्हा वातावरण कसं प्रसन्न होतं, संपूर्ण घरामध्ये सुगंध दरवळतो, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. अशाच प्रकारे कापुराचे आरोग्यदायी गुणधर्म देखील आहेत. कापूर यालाच इंग्लिशमध्ये camphor म्हणतात, आयुर्वेदामध्ये कर्पूर असं म्हणतात. तसेच याचे चार वेगवेगळे प्रकार सांगितले आहेत. आपण सध्या दोन प्रकारांबद्दल बोलूयात. तर जो औषधीसाठी वापरला जाणारा कापूर म्हणजे bhimseni Kapoor. हा जो कापूर आहे तो डायरेक्ट झाडापासून तयार केला जातो. डिस्टिलेशन मेथडने हे कापूर तयार करतात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं. परंतु आपण जेव्हा पूजेमध्ये जो कापूर साधारण कापुराच्या वड्या वापरतो त्या मात्र केमिकल्स युक्त असतात, म्हणून त्यांचा वापर आपण घरगुती उपायांमध्ये करू नये. जर तुम्हाला घरगुती उपायांसाठी कापूरचा वापर करायचा असेल तर यासाठी तुम्ही आयुर्वेदिक मेडिकलमधून bhimseni Kapoor आणावा, जो खाण्यास देखील योग्य आहे. आयुर्वेदानुसार कापूरचे काय गुणधर्म सांगितले आहेत तर कापूर हा चवीला कडू आहे, थोडासा गोड आहे, उष्ण आहे, परंतु त्याचं वीर्य मात्र शीत सांगितलं आहे. गुणाने वृक्ष आहे, लघु आहे. आपल्या शरीरातील वाढलेला कफदोष आणि पित्तदोष कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. कंडुघ्न आहे म्हणजे खाज कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. मुखविकारांवर उपयुक्त आहे, स्त्रियांच्या गर्भाशयाशी रिलेटेड तसेच आर्तव संबंधी काही प्रॉब्लेम असेल तर त्यावर देखील अतिशय उपयुक्त आहे. सर्दी, खोकला, दमा यावर अतिशय उपयुक्त आहे. संधिवातावर अतिशय उपयुक्त आहे. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की कोणत्या कोणत्या व्याधींमध्ये कापूरचा वापर आपण कशा प्रकारे करावा.
जर तुम्हाला ताप आला असेल तर, तर अशा वेळी अर्धा ग्रॅम कापूर विड्याच्या पानामध्ये जर खाल्ला तर घाम सुटतो आणि ताप कमी व्हायला मदत होते. कापूर हा काही काळापर्यंत ॲज अ ॲनेस्थेशिया यूज होतो, म्हणजे त्या ज्या ठिकाणी आपण कापूर चोळला त्या ठिकाणचा भाग थोडा वेळ सुन्न झाल्यासारखा वाटतो. जर तुम्हाला डोकं दुखत असेल तर अशा वेळी तुम्ही कापूर थोडंसं गाईच्या तुपामध्ये किंवा लोण्यामध्ये मिक्स करून घ्यावा आणि डोक्याच्या ठिकाणी चोळावा, त्यामुळे डोकेदुखी कमी व्हायला मदत होते. जर तुमचं पोट दुखत असेल तर अशा वेळी अर्धा ग्रॅम कापूर हा खडी साखरेसोबत खाल्ल्यामुळे पोट दुखायचं कमी होतं. त्यानंतर जर तुम्हाला ताप आला असेल आणि त्या तापामध्ये सोबत अंगावर रॅश आले असतील, छोटे छोटे ज्या पुरळ असतात लाल कलरच्या त्या आल्या असतील तर अशा वेळी कापूरचा वापर करावा. सहसा कुठल्याही जंतूमुळे होणाऱ्या तापामध्ये अशा प्रकारचे पुरळ येतात. जर तुम्हाला कांजण्या असतील, गोवर असेल, नवीन ताप असेल किंवा मलेरिया असेल, डेंग्यू असेल तर अशामध्ये बऱ्याच वेळ अंगावर बारीकशे पुरळ येतात आणि त्यामध्ये खाज देखील येते. अशा वेळी खोबरेल तेलामध्ये कापूर मिक्स करून घ्यावा आणि तो ज्या ठिकाणी खाज आहे किंवा पुरळ आहे त्या ठिकाणी चोळावा. जर स्त्रियांना आर्तवसंबंधी काही त्रास असेल, कष्टार्तव असेल, पाळीच्या वेळेस ओटीपोटात दुखत असेल किंवा क्लॉट जात असतील तर अशा वेळी एक केळ घ्यावं, त्या केळच्या मध्ये अर्धा ग्रॅम कापूर भरावा आणि तो मग तसा डायरेक्ट खावा, कारण की डायरेक्ट खाल्ल्यामुळे कधी कधी घशाला एकदम सुन्नपणा आल्यासारखं होतं, म्हणून केळामध्ये घालून हा आपल्याला कापूर खायचा आहे. त्यामुळे आर्तवसंबंधी असलेले बरेचसे विकार कमी व्हायला मदत होते. जर तुमचं वजन वाढलं असेल, पोटावर चरबी साचली असेल तर ही चरबी काही केल्या कमी होत नाही. अशा वेळी मोहरीच्या तेलामध्ये कापूर घेऊन तो कापूर त्या मोहरीच्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे विरघळून घ्यावा आणि पोटावरच्या चरबीवर अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या विरुद्ध दिशेने पंधरा ते तीस मिनिट मसाज करावी, त्यामुळे पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला सर्दी झाली असेल त्यामुळे डोके दुखत असेल तर अशा वेळी कापूरची बारीक पावडर तयार करून घ्यावी आणि आपण जशी तपकीर हुंगतो त्याप्रमाणे ही कापूरची पावडर हुंगावी, त्यामुळे सर्दी देखील कमी व्हायला मदत होते आणि सर्दीमुळे होणारी डोकेदुखी देखील कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल तर अशा वेळी पाव ग्रॅम कापूर आणि पाव ग्रॅम हिंग कोमट पाण्यातून सकाळ संध्याकाळ जर घेतलं तर दम्याचा त्रास कमी व्हायला मदत होते. किंवा जर तुम्हाला श्वास घ्यायला कष्टता होत असेल तर अशा वेळी मोहरीच्या तेलामध्ये कापूर मिक्स करून घ्यावा आणि त्याने छातीवर मसाज करावी, त्यामुळे देखील दमा कमी व्हायला मदत होते. संधिवाताच्या दुखण्यावर तसेच संधिवातामध्ये आलेले सांध्यांवरची सूज कमी करण्यासाठी कापूरपासून बनवलेलं तेल अतिशय उत्तम आहे. यासाठी तुम्ही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये कर्पुरादी तेल मिळतं ते लावू शकता किंवा घरच्या घरी तुम्ही पुढील प्रमाणे तेल बनवू शकता. दोनशे एम एल सूर्यफूलच्या तेलामध्ये दहा ग्रॅम कापूर आणि पाच ग्रॅम थायमॉल ॲड करावं. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावं आणि त्याने सांध्यांवर मसाज करावी. त्यामुळे सांधेदुखी कमी होते, सांध्यांवर आलेली सूज देखील कमी होते. जर तुम्हाला वारंवार अजीर्णाचा त्रास होत असेल, अपचन होत असेल, त्यामुळे बऱ्याच जणांना हृदयाची धडधड वाढते, असं वाटतं की हार्ट अटॅकचं तर दुखणं नाही ना, तर अशा वेळी अर्धा ग्रॅम कापूर आणि अर्धा ग्रॅम हिंग कोमट पाण्यातून जर घेतलं तर अपचनाचा त्रास कमी होतो, छातीमध्ये धडधडणं कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला पोटफुगीचा त्रास असेल तर अशा वेळी कापूर, वेलची, हिंग, सैंधव आणि जिरे यांचं मिश्रण तयार करून ठेवावं आणि हे मिश्रण एक ते दोन चुटकी ह्या प्रमाणामध्ये सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यातून जेवल्यानंतर घ्यावं. त्यामुळे पोटफुगी कमी व्हायला मदत होते. बऱ्याचशा मुखविकारांवर कापूरचा अतिशय चांगला फायदा बघितला जातो. जर तुमचं तोंड वारंवार कोरडं पडत असेल तर अशा वेळी कापूरचा उपयोग करावा. जर तुमच्या तोंडाला दुर्गंध येत असेल, श्वासाचा वास येत असेल तर अशा वेळी पानामध्ये कापूर घालून ते पान खावं. त्यानंतर घसा दुखत असेल तर अशा वेळी कर्पुरादी चूर्ण आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळतं, ते तुम्ही घेऊ शकता. किंवा अर्धा ग्रॅम कापूर, एक ग्रॅम वेलची, एक ग्रॅम लवंग आणि पाच ग्रॅम खडीसाखर असं मिश्रण तयार करून घ्यावं आणि ते अर्धा अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ खावं. त्यामुळे घशाची खसखस, घसा दुखणे कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला दात दुखी असेल, दात दुखत असेल किंवा हिरड्यावर सूज आली असेल तर अशा वेळी विड्याच्या पानामध्ये कापूर ॲड करून ते सकाळ संध्याकाळ खावं. कापूर हे चक्षुष्य म्हणून देखील सांगितलं आहे. डोळ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. डोळ्यांवर सूज येणं, डोळ्यांमध्ये वेदना होणं ते कमी करण्यासाठी देखील कापूरचा वापर केला जातो. पूर्वीच्या काळी डोळ्यांची आग होत असायची तेव्हा कापूरची पावडर ही डोळ्यांमध्ये टाकली जायची, त्यामुळे डोळ्यांची आग कमी व्हायला मदत व्हायची. कित्येक जण तर झोप येऊ नये म्हणून देखील डोळ्यामध्ये कापूर घालायचे. बऱ्याच वेळा असं होतं की एखादा आजार खूप कालावधीपर्यंत चालू असतो. दीर्घकालीन आजारांमध्ये जास्त करून पेशंटला बेडवरच झोपावं लागतं. बेड रिडन पेशंटमध्ये मग अशा वेळी शय्याव्रण, बेड सोर होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर शय्याव्रण म्हणजे बेड सोर होऊ नये तर यासाठी यासाठी दोन चिमूटभर कापूर आणि थोडासा कात असं ॲड करून जर तुम्ही सकाळ संध्याकाळ खाल्लं तर शय्याव्रण होण्याचे चान्सेस कमी असतात. जर तुम्हाला कुठेही खाज येत असेल, एक्झिमा असेल किंवा फंगल इन्फेक्शन झालं असेल तर अशा वेळी खोबरेल तेलामध्ये कापूर मिक्स करून घ्यावं आणि ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन किंवा एक्झिमा आहे त्या ठिकाणी चोळावं.
उवालिखा कमी करण्यासाठी देखील कापूर अतिशय उपयुक्त आहे. तर यासाठी खोबरेल तेलामध्ये किंवा मोहरीच्या तेलामध्ये कापूर मिक्स करून घ्यावं आणि त्याचा लेप डोक्यावर करावा. नंतर दोन ते तीन तासानंतर आपल्याला ते धुवून टाकायचं आहे. अशाच प्रकारे जर तुम्हाला डॅन्ड्रफ असेल तर खोबरेल तेलामध्ये कापूर व्यवस्थित मिक्स करून घ्यावा आणि त्याचा लेप डोक्यावर करावा. त्यामुळे डॅन्ड्रफ कमी व्हायला मदत होते. तसेच डॅन्ड्रफमुळे जर केस गळती होत असेल तर ती देखील कमी व्हायला मदत होते. जर तुम्ही कापूरचं सेवन अगदी कमी मात्रेत करत राहाल तर ते वृष म्हणजे कामोत्तेजक म्हणून सांगितलं आहे, परंतु जास्त प्रमाणामध्ये जर सेवन केलं तर ते लिबिडो सारखी कंडिशन, लैंगिक समस्या देखील उत्पन्न करू शकतो. आणि आधी सांगितलेल्या उपायांमध्ये देखील कापूर हा अतिशय कमी प्रमाणातच वापरावा. जास्त प्रमाणात जर वापरला तर त्याचे टॉक्सिक इफेक्ट्स देखील आपल्या बॉडीवर होऊ शकतात. लहान मुलांना कापूर देण्याच्या आधी देखील वैद्यांचा सल्ला घेणं अतिशय उपयुक्त आहे. जर तुम्हाला मूळव्याधीचा त्रास असेल, मूळव्याधीचा कोंब असेल, संडासच्या जागी दुखत असेल तर अशा वेळी कापूरचा थोडासा तुकडा केळीमध्ये घालून जर असं कंटिन्यू तुम्ही सात दिवस खाल्लं तर मूळव्याध कमी व्हायला मदत होते, संडासच्या ठिकाणी आलेली सूज देखील कमी व्हायला मदत होते. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की जेव्हा आपण कापूर उघडा ठेवला तर तो उडून जातो, हा त्याचा गुणधर्म आहे. जेव्हा आपण कापूर जाळतो तेव्हा वातावरण प्रसन्न होतं, आपण आनंदित होतो. म्हणून जे तणावग्रस्त आहेत, ज्यांना स्ट्रेस आहे, अशा लोकांनी आपल्या घरामध्ये, आपल्या रूममध्ये कापूर जाळावा. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. तसेच वातावरण शुद्ध होण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त ठरतं. घरामध्ये मच्छर असतील तर ते कमी व्हायला देखील मदत होते. म्हणून संध्याकाळच्या वेळी कापूर जाळणं अतिशय शुभ मानलं जातं. आयुर्वेदिक मेडिकलमध्ये कापूरपासून बनवलेले बरेचसे औषधे उपलब्ध आहेत, जसे की कर्पुरादी चूर्ण, सर्दी, खोकला, घसा दुखणे, घशामध्ये खवखव होणे यावर त्याचा वापर केला जातो. कर्पुरादी तेल सांधेदुखी, सांध्यांवरची सूज कमी करण्यासाठी वापरला जातो. मानसमित्र वटक बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी, मानसिक तक्रारींसाठी वापरला जातो. कर्पुरासव जर तुम्हाला उचकी येत असेल त्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच गंधक मलहर बऱ्याचशा त्वचा विकारांवर याचा वापर केला जातो. अशा प्रकारे धार्मिकदृष्ट्या कापूरचे जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व आयुर्वेदिकदृष्ट्या देखील आहे. परंतु जर तुम्हाला आरोग्यासाठी कापूर वापरायचा असेल तर तो भीमसेनीच असावा, जो नॅचरल असतो. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.